जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग. अमृत उद्योग समूहाचे जनक, थोर स्वातंत्र्य सेनानी, सहकार महर्षी तीर्थरूप भाऊसाहेब थोरात दादा यांच्या जयंतीनिमित्त कारखाना स्मृतीस्थळावर लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात, ज्येष्ठ विचारवंत मधुकरराव भावे, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांनी पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केले आहे. यावेळी आमदार सत्यजितदादा तांबे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते हजर होते. या निमित्तानं थोर स्वातंत्र्य सेनानी, सहकार महर्षी तीर्थरूप भाऊसाहेब थोरात दादा यांच्या जन्मशताब्दी व प्रेरणादिनी कारखाना कार्यस्थळावर सुरभी आणि सचिन ढोमणे प्रस्तुत बापू तेरे रास्ते या भजनाचा कार्यक्रम आज उत्साहात पार पडला आहे. या भजन कार्यक्रमात तीर्थरूप भाऊसाहेब थोरात दादा यांच्यासोबत काम केलेल्या ज्येष्ठ सहकाऱ्यांचा सन्मान सत्कार लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांनी करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे.
जाणे रे वैष्णव जन तो.